अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
कहार समाज युवा परिवार व कहार समाज भाजी विक्रेता संघाकडून नगरसेवक वाल्मिक लहिरे यांचा जाहीर सत्कार. कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये प्रभाग क्रमांक 14मधून नगरसेवकपदी निवडून आलेले कहार समाज युवा परिवाराचे मार्गदर्शक श्री वाल्मिक जयसिंग लहिरे यांचा जाहीर सत्कार समारंभ उत्साहात पार पडला. कहार समाज युवा परिवार कोपरगाव यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला हा सत्कार समारंभ शनिवार दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता आदिशक्ती मुंबादेवी फ्रूट मार्केट कोपरगाव येथे पार पडला. निवडणुकीतील घवघवीत यशाबद्दल समाज बांधव व कार्यकर्त्यांच्या हस्ते श्री लहिरे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थितांनी त्यांच्या सामाजिक कार्याचा व समाजासाठी असलेल्या योगदानाचा गौरव केला. या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर, नागरिक, कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात आनंद व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते.
आज कहार समाजाचे प्रतिनिधित्व करणारे आपले वाल्मिक जयसिंग लहिरे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माननीय आमदार आशुतोष दादा यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 14मधून ते उमेदवारी करत होते. उमेदवारी करत असताना परिस्थिती अतिशय सामान्य असल्याने लढण्याची हिंमत वाल्मिकने दाखवली, परंतु त्याला उभारी देण्याचं काम त्या भागातील मतदार बंधू भगिनी, त्याचप्रमाणे कहार समाज बांधव अशा सर्वच लोकांनी त्याला उचलून धरलं आणि बुवा आपल्यामधला माणूस हा नगरसेवक झाला पाहिजे, आपल्या भागाचा प्रतिनिधी झाला पाहिजे, या अनुषंगाने तेथील सर्व नागरिकांनी त्याला भरभरून असं प्रेम दिलं, भरभरून असं मतदान दिलं आणि त्या ठिकाणी परिवर्तन घडवण्यास तेथील लोकांनी मोठं योगदान दिलं आणि वाल्मिक जयसिंग लहिरेसारखा सर्वसामान्य माणूस त्या भागातून निवडून दिला. तरी मी त्या भागातील सर्व मतदार बंधू भगिनींचे त्याचप्रमाणे अज्ञात शक्तींचेही आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये प्रभाग क्रमांक 14मधून वाल्मिकजी लहिरे हे विजयी झाले आणि त्यानिमित्ताने आज कहार समाज युवा परिवार तसेच कहार समाज व भाजी विक्रेता संघ आणि समस्त कहार समाजतर्फे आज त्यांचा सत्कार ठेवण्यात आला होता. त्या सत्कारनिमित्त त्यांनी समाजाला आश्वासन दिले की येत्या पुढील काळामध्ये समाजाच्या ज्या बी अपेक्षा असतील, जे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी ते सर्वतोपरी कोपरगाव नगर परिषदेमध्ये प्रयत्न करतील. तसेच त्यांच्यावर आमदार आशुतोषदादा काळे यांनी जो विश्वास दाखवला आणि त्यांना प्रभाग क्रमांक 14मध्ये प्रतिनिधित्व करायची संधी दिली, त्यानिमित्त आमदार आशुतोषदादा काळे त्यांचेही आम्ही समाजातर्फे आभार मानतो की त्यांनी वाल्मिक भाऊंना प्रभाग क्रमांक 14मध्ये प्रतिनिधित्व करायची संधी दिली. तसेच त्या प्रभागामध्ये ज्या ज्या लोकांनी, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी आणि सर्व मतदार बंधू भगिनींनी वाल्मिक भाऊंवर जो विश्वास दाखवला आणि त्यांना भरघोस मताने निवडून आणलं, त्याबद्दल त्या प्रभागातील सर्व नागरिकांचे, मतदार बंधू भगिनींचे तसेच त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचे, राजमुद्रा प्रतिष्ठानचे, कहार समाज युवा परिवार तसेच कहार समाज व भाजी विक्रेता संघ तसेच समस्त कहार समाजतर्फे आम्ही आभार मानतो. आणि पुढील काळामध्ये वाल्मिक भाऊंकडून प्रभागातील तसेच समाजातील सर्व कामे, सर्व अपेक्षा पूर्ण होतील याची अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद.
आज कोपरगाव कहार समाजाच्या वतीनं नुकत्याच कोपरगाव नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमचे सहकारी कहार समाजाचे युवक नेते वाल्मिकराव लहिरे यांची प्रभाग क्रमांक 14मधून प्रचंड मताधिकाने निवड झालेली आहे. त्याबद्दल आज कहार समाजाच्या वतीनं व कहार समाज युवा परिवाराच्या वतीनं त्यांचा तसेच भाजी विक्रेता संघ यांच्या वतीनं नुकताच सत्कार करण्यात आला आहे. या सत्कार समारंभ प्रसंगी मी एवढंच सांगू इच्छितो की आमच्या समाज बांधवांचे तसेच भाजी मार्केट विक्रेता संघाचे बरेचसे प्रश्न आहे. हे प्रश्न वाल्मिक लहिरे यांनी कोपरगाव नगरपालिकेमध्ये मांडून सर्व समाज बांधवांना योग्य न्याय द्यावा अशी मी त्यांना सर्व समाज बांधवांतर्फे विनंती करतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी दोन शब्द संपवतो.
लहिरे यांना विजयी झाले त्याबद्दल पहिले मी अभिनंदन करतो सर्व समाज बांधवाच्या वतीने. वाल्मिक भाऊचं सांगायला गेलं तर वाल्मिक भाऊचा त्याग हा गेल्या 15 वर्षापासून खूप मोठा आहे. छोट्या छोट्या घटकापर्यंत जाणे येणे, एखाद्याचं सुख दुःख असेल, जिथं काही आर्थिक त्यांच्या पद्धतीने मदत असेल ती करणे, अशा बहुतेक जिथं जिथं कोणत्या आपला समाज नाही, समाजाच्या व्यतिरिक्त कोणाच्या छोट्या मोठ्या दुःखात सहभागी असणारा परंतु असं त्यांनी कधी पक्ष किंवा असं काही ते पाहिलं नाही. मित्र आपले जो मित्र असेल त्यांच्यासाठी कायम धावणारा आणि आपल्या समाजाच्या वतीने सर्वांनी जे अनमोल सहकार्य केलं, प्रथमतः आपल्या समाजाच्या त्यांच्या वतीने मी सर्वांचे अभिनंदन करतो का एकजूट होऊन आपण वाल्मिक भाऊच्या मागे उभे राहिलो. काही कारणास्तव का आम्हाला आमच्यासारख्या माणसाला तिथं येता नाही आलं, त्याबद्दल मी पहिले आमच्या व माझ्या वतीने मी क्षमा मागतो. आणि इथून पुढं जे पण काही काम असेल वाल्मिक भाऊच्या माध्यमातून समाजासाठी आपल्याला ज्या ज्या गोष्टी करून घेता येतील त्यासाठी वाल्मिक भाऊ नक्कीच आपण त्यांच्या मागे उभे राहू किंवा ते आपल्या मागे उभे राहील. इथून पुढं वाल्मिक भाऊला कोणत्याही गोष्टीत कुठं पण अडचण आली तर एकजुटीने कहार समाज हा त्यांच्या मागे भक्कमपणे उभे राहील एवढा शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित महिला मंडळ आणि कहार समाज युवा परिवार तसेच भाजी विक्रेत्याचे सर्व सभासद, आज या ठिकाणी आपण वाल्मिक भाऊंचा सत्कार करता आपण इथे जमलेलो आहे. खरं तर हा सत्कार म्हणजे वाल्मिक भाऊंचा नसून हा समाजातील प्रत्येक व्यक्तीचा सत्कार आहे. कारण वाल्मिक भाऊ हा त्याच्याकडे ज्यावेळेस आपण बघतो तर मला तरी असं वाटतं का आपल्याला इथं बसलेलो आहे आपण, आपल्या प्रत्येकाला वाटतं का मी नगरसेवक झालो आहे. वाल्मिक भाऊ असा हा सामान्य माणूस आज आपल्यामध्ये नगरसेवक म्हणून आज नगरपालिकेमध्ये गेलेला आहे. तर खरोखर एक अभिमानाची गोष्ट आहे आपल्या समाजाकरता का खूप कष्टातून वाल्मिक भाऊनी आज इथपर्यंत या ठिकाणी वाल्मिक भाऊ आलेले आणि त्याकरता समाजातील प्रत्येक माणसाने एकजूट दाखवली. त्याकरता समाजाचे सुद्धा मी हार्दिक अभिनंदन करतो का आपण सर्व त्या ठिकाणी अहोरात्र तिथं फिरलो आपण त्यांच्याकरता मतांची खरोखर भीक मागितली. वाल्मिक भाऊ प्रत्येक घरोघरी जाऊन सर्व होतो, युवा परिवारचे आम्ही कार्यकर्ते आणि तिथल्या लोकांनीसुद्धा, समाजातील लोकांनी असो किंवा इतर बाहेरच्या लोकांनी असो, तिथली जी दंडुकेशाही होती ती मोडीत काढून आज वाल्मिक भाऊंना भरघोस मतांनी निवडून दिलेलं आहे. तर आज वाल्मिक भाऊंकडं एक बघण्याचा दृष्टिकोन आपल्या समाजाचा आहे का आपले जे गोरगरीब आहे वाल्मिक भाऊ, आज ते लोक तुमच्याकडं आज कुठल्याही प्रश्नाची जाण घेऊन येणार आहे, तर तुम्ही खरोखर त्यांच्या मागं उभे राहशाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. हा, आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे का आज नगरपालिकेमध्ये आपला हक्काचा माणूस आहे, तर वाल्मिक भाऊंनी एक प्रश्न आपल्या समाजात एक मार्गी लावावा अशी मी त्यांना विनंती करतो की कुठे पण एखादी ओपन स्पेस असेल नगरपालिकेमार्फत किंवा ओपन स्पेस आपण ज्याला म्हणतो, तर त्या ठिकाणी जर वाल्मिक भाऊंनी लक्ष घातलं तर एक समाजाकरता तो तो मिळून देऊ शकता आपल्याला. ही एक मी समाजाकरता विनंती करतो, एक मंगल कार्याची आपली अपेक्षा आहे वाल्मिक भाऊ, तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं लक्ष घालून जर त्याच्यामध्ये ध्यान दिलं तर आपली निश्चितच या येत्या पंचवार्षिक काळामध्ये तर होऊ शकतं मला असं वाटतं. आणि आज या ठिकाणी आपण सगळे जमलो आहे सत्काराकरता, तर एक थोड्याच वेळात आपण वाल्मिक भाऊंचा सत्कार करणार आहोत. आणि एवढं बोलून मी तुम्हाला दोन शब्द संपवतो.
सर्व समाजाला सांगू इच्छितो का जेव्हा नगरपालिका इलेक्शन लागले होते त्यावेळेस जेव्हा सगळे उमेदवार जाहीर झाले त्यावेळेस सगळ्यात चर्चा होती का सगळे उमेदवार हे म्हणजे जवळ 2 नंबर धंदे करणारे असं तसं आहे नाही का.
तर या इलेक्शनसाठी फक्त पैसा लागेल, हे लागेल, ते लागेल, पण एक अतिउत्तम उदाहरण म्हणजे वाल्मिक लहिरे कुठलाही पैशाचा बॅकअप वगैरे नसताना नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत व माझ्या माहितीनुसार पत्र्याच्या घरामध्ये राहणारे एकमेव नगरसेवक वाल्मिक लहिरे असतील असं मला वाटतं. एवढं बोलून दोन शब्द संपवतो.
तीन उमेदवार वाल्मिक भाऊ लहिरे आता हे आलेले आणि आपल्या समाजासाठी नक्कीच काहीतरी करतील अशी मला अपेक्षा वाटते आणि आता सत्कार समारंभ करून द्या.
मी सर्वात प्रथम कहार समाज, आम समाजाने जो आज सत्कार ठेवला, भाजी विक्रेता संघ आणि प्रभाग क्रमांक 14मधील सगळे नागरिक यांचे सर्वांचे आभार मानतो. विशेषतः समाजाने सुद्धा मला जे आज पाठबळ दिलं, प्रत्येक वेळेस माझ्यासाठी उभे राहिले, त्यांनी माझ्यासाठी प्रचारामार्फत सुद्धा 2 दिवस आमच्या प्रभागात त्यांनी मदत केली आणि आमच्या समाजाचे मतदान पण होतं आणि त्याच अनुषंगाने आमच्या भागातले जे मतदार आहे प्रभाग क्रमांक 14 त्यांनी पण मला भरभरून मतांनी निवडून दिलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि हा सत्कार तर माझे सत्कार तर बरेच होत राहतील, पण हा समाजाचा सत्कार हा अभिमानास्पद आहे. त्या समाजासाठी मी अहोरात्र काम करू शकतो यांनी मला प्रेरणा मिळाली आणि समाजासाठी अजून 5 वर्ष याच्या पहिले पण होतो आणि अजून पुढचे 5 वर्षसुद्धा तन मन धनाने समाजासाठी प्रयत्न करत राहीन. आणि आमदार आशुतोषदादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली समाजाचे कोणते पण कामं असो, आता आमच्या समाजाचं एक स्वप्न आहे का एक आम्हाला मंगल कार्यालयासाठी जागा, ते पण मी आमदार साहेबांच्या माध्यमातून त्यांच्याकडून ते जागेसाठी प्रयत्न करेन, एवढंच बोलतो. आणि समाजाचे व सगळं मतदार प्रभाग क्रमांक 14मधील सर्व नागरिकांचे, माता भगिनींचे आभार मानतो का त्यांनी एवढं सर्वसामान्य माझी परिस्थिती नसताना पण मला त्यांनी भरभर मतांनी निवडून दिलं, एवढंच बोलतो. माझ्या 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.